हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, शुभ सकाळ. तुम्हाला जे कापण्याचं ताट दिसलेलं आहे ना, तुम्ही म्हणसाल कापण्या कशा ताईने केल्या का, मग रेसिपी कशी काय आली नाही? तर नाही, शिवानीनं बनवलेल्या होत्या. तिची दोन्ही मुलांचं हट्ट होता की कापण्या खायच्यात, म्हणजे आता प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते, म्हणून तिने केलेल्या होत्या, त्यातल्या दिलेल्या होत्या टेस्टसाठी. तर छान झाल्या होत्या, मऊ वगैरे. आणि जर ही रेसिपी कोणाला नवीन वाटत असेल तर त्याने जरूर कमेंट करून सांगावी, म्हणजे मी तुम्हाला सांगेन कशा पद्धतीने असते, काय असते. खूप सिंपल अशी आहे आणि लहान मुलं जास्त पसंत करतात त्या गोष्टीला, मऊ असतं. तर मी सकाळची माझी क्लिनिंग जी होती ती झालेली होती, पण हे जे आरसे वगैरे क्लीन करायचे होते हे राहिलेलं होतं आणि यातलं ना लिक्विड संपलेलं होतं. पण हे मला काढायला कळत नव्हतं, कारण हे तुमच्या दादाने भरलेलं होतं ना, ते आत्तापर्यंत गेलेलं होतं. फक्त काय झालेलं की पूर्ण असं म्हणजे हे झालेलं होतं, संपलेलं होतं, डबल प्रेस करावं लागत होतं. म्हणून म्हटलं याच्यामध्ये अजून थोडंसं घालूया. काही नाही, व्यवस्थित निघालं. आणि याच्याबद्दल मला रिव्ह्यू विचारण्यात आलेला होता, ताई कसं आहे काय आहे सांग. हे लोकलमधून मी घेतलेलं होतं अंदाजे साडेसहाशे रुपयेला आणि मी शेअर पण केलेलं होतं. तर तेव्हा मला एक दोन ताईंच्या कमेंट अशा आलेल्या होत्या की अगं ताई हे आम्हाला एवढ्याला बसलेलं आहे, मी या साईटवर एवढ्याला बघितलं म्हणजे कमी न, आणि तुला थोडंसं महाग लागले, अशा कमेंट आलेल्या होत्या. तर असू शकतं, कारण हे बघा मी खूप वेळा म्हणलेलं आहे की एकच रेट सगळीकडे असेल असं कधीच शक्य नाही. ऑनलाईन वेगळा असतो, ऑफलाईन वेगळा असतो, खूप साऱ्या गोष्टी असू शकतात किंवा क्वालिटी वाईजसुद्धा फरक असू शकतो. पण मला तेवढ्याला बसलं ते मी सांगितलेलं होतं. आणि जर तुम्हाला हे कमी न मिळालं तर बिनधास्त घ्या. मी तर म्हणेन की साबणापेक्षा खूप बरं, कारण एकाच साबणाला भरपूर साऱ्या जणांचे हात लागतात. त्यामुळे असो रेट आता ज्याच्या त्याच्या हिशोबानं. बाकीची वरची वरची क्लिनिंग जी आहे ती करून घेतली. आरसे जे क्लिनिंग आहे ना, बाथरूमचे असू दे किंवा बाहेरचे असू दे, त्याला ना मी एक पंधरा ते वीस दिवसातून घेते, कारण रेग्युलर नाही घेऊ शकत, दर चार आठ दिवसाला नाही करू शकत, कारण आपलं बोरचं पाणी कधी कधी असतं ना, त्यावेळेला असा गोंधळ होतो ना की तुम्ही किती पण क्लीन करा, ते खारे जे म्हणतात ना, क्षार जे असतात ना, ते बरोबर डाग सोडतात. त्यामुळे मी डेली नाही करत, नादाला लागत, कारण आपण कुठली कुठली क्लिनिंग आणि किती करणार, एक एक गोष्टीला नियोजन करून करून सगळं केलेलं असतं. आणि त्यात मी एकटे असल्यामुळे कसं आहे की मला खूप साऱ्या गोष्टींना असं आठ दिवस पंधरा दिवस असे मी देऊन आपलं व्यवस्थित एक बॅलन्स लाईफ जे असतात ना, मग कामाचं असू दे किंवा स्वतःचं असू दे, ते ठेवलेलं आहे. काल भरपूर साऱ्या खूप छान आणि खूप मस्त कमेंट आलेल्या होत्या, फक्त त्याचे रिप्लाय काय राहिले ते पुढे जाऊन मी सांगेन. हे जे कपडे आहेत ना, हे माझे डेली क्लिनिंगचे कपडे आहेत, पण मी काय करते ना की महिन्यातून एकदा तरी ना हे अशा पद्धतीनं क्लीन करते. गरम पाण्यामध्ये न टाकता ते टाकून थोडंसं लिक्विड टाकून पाणी उकळवून घेते, थोडा वेळ ठेवते आणि मग ते व्यवस्थित पिळून टाकते. कारण काय होतं ना की आपण असंच धुतो असंच धुतो असंच वापरतो, पुन्हा त्याचा उग्र स्मेल येतो. आता माझे कपडे जे आहेत ते कॉटनचे आहेत. मला खूप कमेंट आलेले होते की तू ऑनलाईन हे मिळतं ते घे, भरपूर छोट्या छोट्या कमेंट करून मला खूप सारी माहिती दिली जाते. खूप साऱ्या ताई सांगतात की ताई हे मिळते ते मिळते. मनापासून आभारी ताईंनो. Good morning.
<laughs> माशांना बघ ना, ए फोन कोणाचा आहे बघ जरा बाळा. तर शेरूला ना दिवसभर शेरू असतो ना, तर त्याला थंडी वाजते म्हणून चादर आणून टाकली आहे पोरांनी. बघ कोण आहे, आई आहे दे. हॅलो. फ्लावर जो आहे ना तो मी पाण्यातून काढून घेणार आहे, म्हणजे गरम पाणी जे आहे ना त्याच्यामध्ये फ्लावर टाकत आहे, थोडंसं मीठ घालणार आहे आणि एक उकळी काढून घेणार आहे. जास्त शिजवायचं वगैरे नाही आहे मला, फक्त स्वच्छ करून घ्यायचं आहे. जरी एखादा आळा आळी किडा वगैरे असेल तर निघून जाईल, क्लीन होईल त्या हिशोबानं. आणि थोडंसं सॉफ्ट पण मला पाहिजे होतं. तोपर्यंत मसाल्याचे डबे वगैरे माझे जे भरायचे होते, कारण हे वरचेवर वरचेवर जसं एक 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 वस्तू हातात येईल ना तशा तशा मी आता क्लिनिंग करून घेते, म्हणजे जेणेकरून आपली इतर कामं जे आहेत ते थोडीफार कमी होतील. ह्या हिशोबानं मग काल मसाल्याचा डबा वगैरे मी क्लीन करून घेतलेला होता. कारली जी होती ना ती रात्रीच मी चिरून व्यवस्थित ठेवून दिलेली होती, का तर सकाळची पूर्वतयारी. पण नंतर जवळजवळ नऊच्या पुढं लाईट आल्यानंतर मला ते नोटिफिकेशन स्कूलचं मिळालं की सुट्टी आहे पावसामुळे दोन दिवस. तर मग म्हटलं चला आता ह्याचं ना ओनमध्ये हे करूया. तर याच्यामध्ये धणा पावडर, जिरा, हळद, काश्मीर लाल मिर्च पावडर, घरचं काळं तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. लिंबू जर पाहिजे असेल तर तो पण पिळू शकता तुम्ही. बेसनाचं पीठ अडीच चमचे, माझ्याकडे जो चमचा आहे त्या चमच्याने, आणि तांदळाचं पीठ जे आहे ते एक चमचा फुल भरून. आता व्यवस्थित पाणी कुठंही एक थेंबसुद्धा पाणी न घालता बनवायचं आहे. हलकंसं तेल घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि ऑडी इक्यो बॅग किंवा काही जरी असेल त्याच्यावरती हे आपल्याला व्यवस्थित स्लाईस जे आहे ते मांडून घ्यायचं आहे. एअर फ्रायरमध्ये मी बनवणार आहे खूप कमी तेलामध्ये, कारण ह्या रेसिपीच्या खूप रिक्वेस्ट आहेत आणि एका ताईची तर सतत रिक्वेस्ट असते की जेवण केलेलं गरम करून दाखव, तर हो ताई दाखवेन मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. अशा पद्धतीने सगळं मी ठेवून घेतलेलं आहे आणि दोनशे डिग्रीवरती मी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटाला लावून देणार आहे, पण आधीमध्ये चेक करायचं, अन्यथा जळून जाईल, म्हणजे आपल्याला अंदाज येत नसतो. आज ना मुलांनी चहा मागितलेला होता, कारण सुट्टीचा दिवस होता, बाहेर पाऊस पडत होता, रेग्युलर दूध वगैरे पिऊन जातात, पण त्यांचं होतं की आज चहा आणि बटर खायचं आहे, मग ते टोस्ट खारी वगैरे, तर त्यांच्यासाठी चहा वगैरे करून दिला. बघू शकता कमीत कमी नऊ मिनिटानंतर मी पुन्हा चेक केलेला आहे तर झालेला आहे, जवळजवळ नव्वद टक्के, फक्त दहा टक्के राहिलेला आहे. क्रिस्पीपणा येण्यासाठी मी आणि पुन्हा ठेवून दिलेला आहे आणि पुन्हा एक पाच ते सात मिनिटासाठी लावलेला आहे. तर पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोडताईंचं मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे. आज पहिली गोष्ट म्हणजे मुलांना सुट्टी आहे. आज उद्या दोन दिवस ह्या पावसामुळे जी काय परिस्थिती आहे ह्या सगळ्यामुळे ना दोन दिवस त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे, त्यामुळे माझं काम रिलॅक्स सुरू आहे. सकाळी उठून ते डबा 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 करायची बारी नाही आहे, कारण का तर रिलॅक्स आहे. दुसरी गोष्ट, काल सकाळी जी लाईट गेलेली होती ना ती संध्याकाळी नऊला लाईट आलेली आहे. तिथून पुढं मग ते चार्जिंग लावा वगैरे ह्या ह्याच्यात ना माझं हे राहिलेलं आहे, कमेंटचे रिप्लाय जेवढे होता होईल तेवढे दिलेले आहेत. खूप असे रिप्लाय राहिलेले आहेत, कारण काल किट्टोचा व्हिडिओ गेलेला होता, खूप सारं प्रेम खूप भरभरून तिला आशीर्वाद वगैरे देण्यात आले, तर त्याच्यासाठी सुद्धा तुमचे मनापासून आभारी. पण ते राहिलेलं आहे माझे रिप्लाय द्यायचे. काही कमेंटच्या माध्यमातून देईन, काही व्हिडिओच्या माध्यमातून देईन. आणि आपली फॅमिली तशी समजूतदार आहे. मला ना आता सध्याचं बघून विचारलं जातं, आता इथं पावसाचं वातावरण भरपूर आहे आणि कोल्हापूरमध्ये तर भरपूर पाऊस पडतो, कारण हे कसं कोकण किनारपट्टीला येतं, त्यामुळे कोल्हापूरमध्ये पाऊस हा असतोच असतो. तर मला असं विचारण्यात आलेलं, तिकडं विचारण्यात आलेलं होतं त्या घरीसुद्धा की सोनाली, पुराचं पाणी जे काय असेल पावसाळ्यात ते तुझ्या घरापर्यंत येतं का तिथं? तर नाही, ते पण ठिकाण उंचीवरच आहे. ते ठिकाण अशा ठिकाणी आहे की म्हणजे एक जो पूर आलेला होता आत्ता एक दोन तीन वर्षाच्या पाठीमागचा ना, त्यावेळेला पाणी आमच्यापासून एक किलोमीटर अंतरावर आलेलं होतं, शिरलेलं होतं तिथं, पण तिथून पुढे नव्हतं कारण तो भाग उंचीवर आहे, त्यामुळे तिथं पण प्रॉब्लेम नव्हता. आणि हे जे आहे ना इथं तर काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यात म्हणे म्हणायला गेलं तर उंची भाग हा येतो. तिथं काल ना काही मावशांनी ते तुझं जे आहे ना निबंध तो मागितलेला आहे की त्यांना पाहिजे स्क्रीनशॉट, म्हणजे स्क्रीनवरती दे म्हणतात.
अं, काय झालं ते आमच्यात कसं आहे, अ, ती स्क्रिप्ट असते की नाही, म्हणजे आम्ही जी लिहिलेलं असते ते आम्ही टीचरांना देतो, कारण की टीचर्स काय करतात माहिती आहे, मुलांचं लक्ष असावं त्या एसेमध्ये म्हणून त्याच्यावर प्रश्न विचारतात.
हां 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 अच्छा.
अ, म्हणजे बाकी जी बसलेली बसलेली मुलं असतात त्यांना, आणि मग ते जे बरोबर दिल त्याला प्राईज दिलं जातं, म्हणून ते आमच्याकडून स्क्रिप्ट घेतलेली त्यावेळेस त्यांनी.
हां. अच्छा. हां हां.
हां, मग ते आता त्यांच्यापाशीच आहे आणि काय माहिती आता ते आहे का नाही.
आल्यानंतर दे, किंवा तुला जर वेळ मिळाला तर तू लिहून दे. हा, की खूप साऱ्या मावशांनी तुला प्रेम दिलं, काय म्हणशील?
हां. Thank you so much मावशी आणि एवढं प्रेम दिल्याबद्दल.
हा, आता मला सांग, तू जो संस्कृत विषय घेतलेला होता, मला असं दोन तीन ताईंच्या कमेंट होते, आता त्यांच्या पण मुलांना तो घ्यावा लागेल कदाचित, कारण सब्जेक्ट असतो ना बऱ्याच स्कूलमध्ये.
हं. ऑप्शनल असतात हिंदी किंवा संस्कृत. हे
तुला काय वाटतं कोणता बेस्ट असावा? म्हणजे
तुम्हाला जर संस्कृत म्हणजे स्वतःच्या ह्याच्या कल्चरमध्ये जास्त जास्त रुची असेल तर संस्कृत घेतलं तरी चालेल किंवा हिंदी घेतलं तरी चालेल. जास्त म्हणलं तर हिंदीच घ्या.
तर आता मला एक सांग, तुझी स्वप्न काय आहेत? म्हणजे आता तुझी स्वप्न कधी बदलली नाही, आरूची कशी वर्षाला बदलतात, एकदा फुटबॉल, एकदा बॅट बॉल, <laughs> एकदा कुठं काय, एकदा कुठं काय, तसं तुझं काय आहे?
<chuckles> क्रिकेटर. मला स्पेस सायंटिस्ट व्हायचं.
हिचं एकच स्वप्न आहे जे तिनं लहानपणापासून.
तसं ते आपलं चंद्रयानचं काहीतरी चालू होतं ना, त्यावेळी असं सहज विचारलेलं पप्पांना एकदा की पप्पा आपण तिथं जाऊ शकतो का?
हा. हम्म.
ते म्हणले की होय की जाऊ शकतात. मी म्हणलं कोण जाऊ शकते? तर सायंटिस्ट.
हम्म.
त्यावेळी म्हणलं आपण सायंटिस्ट व्हायचं.
हम्म.
त्याच्यानंतर हळूहळू बारकी होते म्हणून गेलं खरं. नंतर तो मंगलयान पिक्चर बघितल्यानंतर परत हे झालं की आता शंभर टक्के सायंटिस्टच व्हायचं. आणि ते मग जास्त रिसर्च केल्यानंतर कळालं की स्पेस सायंटिस्ट असतात ते.
आणि मी तिला एकदा सहज विचारलं, चिऊ, आता गेल्या दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, चिऊ तुला बर्थडेला काय गिफ्ट द्यायचं? आम्हाला काय वाटलं की काय तर ड्रेस वगैरे काय तर मागेल, ह्या पोरीने काय मागाव?
टेलिस्कोप.
टेलिस्कोप. हा, मला वाटलं काय असेल एक दोन तीन हजाराचा. मी म्हटलं कसला पाहिजे? तिनं दाखवल्यानंतर त्याची प्राइस बघितली तर एक लाख प्राइस.
मला असं आकाशाकडे बघत बसायला लय आवडतं. अ, मी ब- कधी जरी म्हणजे कधी मम्मीला अ, जास्त पाय वगैरे दुखत असेल, वरती भ- भांडी घासायला गेलो, रात्र झाली का नाही, ते भांडी घासायचं घासत असताना ते वरतीच माझं तोंड असते. आले की ही वरडत्या, अगं ते एक तर हे तर कर ना तर ते तरी कर.
एवढंच आहे की मेहनत, आमचं पण कष्ट असणार आहे त्याच्या मागं, तिची मेहनत असणार आहे, सगळ्यांचे आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे तिचं जे काय आहे भविष्य ते पण तिचे विचार चांगले आहेत. मला कायम तिचं आवडतं, म्हणजे मी माझी पोरगी आहे म्हणून मी बोलत नाही आहे, कारण तिचे ना कधी पण मी आता बघते तिचा अभ्यास, आपल्या मुलांचा अभ्यास आपण करतो, आई वडील करतो, आणि जेव्हा आई वडील आपल्या मुलांचा अभ्यास करतो ना तर आपल्या मुलांमधलेच काही गुण काय पण असू दे, चांगले वाईट ते आपल्यालाच माहीत असतात. तसं किट्टोचं मला एक माहिती आहे, तिचा एक चांगला गुण जर बघायला गेला तर अभ्यास आणि ती यालाच महत्त्व आहे तिच्या आयुष्यामध्ये. म्हणजे एक आई म्हणून आता मी जास्त जवळ आहे, तिला चांगलं माहिती आहे की फक्त तिचा फोकस जो आहे तो शिक्षण आणि घर या गोष्टीमध्ये आहे. आणि मला फार चांगलं वाटतं की भले दोन पावलं आपली मुलं मागं असू देत, पण आपल्या मुलांचा जो फोकस आहे ना, जे दैनंदिन जीवन जगताना सुद्धा किंवा शालेय जीवन जगताना सुद्धा तो महत्त्वाचा असतो, तो फोकस चांगला आहे. तर असो, चला आता मी माझ्या पुढच्या कामाला लागते. तर हा जो एअर फ्रायर आहे हा अगारो ब्रँडचा आहे, मला प्रमोशनसाठी आलेलं होतं आणि याची लिंक जर कुठल्या ताईला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्या ताई तिथून ऑर्डर करू शकतात. ए आयसो इकडे अरे आयसो आयसो दात पडलेला दाखवू इकडे आत्यांना, बघू बरोबर खिडकी तयार झाल्या. <laughs> हे बघ काय रे, पडतंय ना पाणी. तर जेवढं झालेलं होतं तेवढं काढून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर उरलेलं थोडंसं राहिलेलं होतं ते पण मी लावून घेतलेलं आहे. कपडे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवून दिली आणि त्याच्यानंतर थोडंसं डेटॉल टाकत आहे आणि व्यवस्थित असं पिळून आता हे सुकायला टाकून देणार आहे. आता जर ही क्लीन केले तर आता एक कमीत कमी पंधरा वीस दिवस टेन्शन नाही. आणि किचनची जी आहेत स्पेशली मी फक्त किचन ओट्यावर वगैरे जी वापरते ना ती वेगळी आहेत, ती याच्यामध्ये मी मिक्स केलेली नाही आहेत. आता आपण जर क्लिनिंग म्हटलं तर भरपूर सारे कपडे आपल्याला लागतात, आता मला तरी लागतात, तशीच बऱ्याच जणींना पण लागत असणार आहेत. जेवढा काही फ्लावर होता ना थंड झाल्यानंतर तो किसून घेतलेला आहे, तुम्ही हाताने मॅश केला तरी पण चालेल. जो ओटा नव्हता तुम्ही सांगितल्यापासून ना तो मी गरम पाण्यामध्ये टाकून ठेवत आहे, म्हणजे जेव्हा वापरायचा असेल तेव्हा. जिरं मोहरीची फोडणी देऊन कांदा जो आहे तो चांगल्या पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. आलं जे आहे ते खिसून घातलेलं आहे, थोडंसं टोमॅटो कट करून घातलं. बाकीचे जे आपले रेग्युलर मसाले जे आहेत ते हलके हलकेसे मी वापरलेले आहेत. याची भुर्जी म्हणू शकता, वटाणा फ्लावर भुर्जीसुद्धा याला तुम्ही म्हणू शकता. याला ना मी अगदी थोडंसं हे करून घेणार आहे, अन्यथा तरी सुटणं वगैरे, कारण असं काहीच नको आहे. सुकी भाजी आपली होणार आहे, असं नाही की आपली भाजी खूप पातळ होणार आहे किंवा एकदम लपतप होणार आहे. त्यामुळे मला ग्रेव्ही वगैरे किंवा कट वगैरे आणायचं काही हे नव्हतं. हलकंसं पाणी घातलेलं आहे, थोडंसं टोमॅटो कांदा जो आहे तो शिजू दिलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, थोडासा वटाणा घातलेला आहे जो फ्रोझन आपला आहे तो व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जेवढं काही आपलं आहे, आणि तुम्हाला याच्यामध्ये अजून जर एक्स्ट्रा चव हवी असेल तर पनीर जे आहे ते कुस्करून जरी तुम्ही टाकलं तरी पण तुम्हाला टेस्ट जी आहे ती खूप छान येईल. मुलांच्या डब्यासाठी ही खूप झटपट होणारी सकाळची, मी हेच प्लॅन केलेलं होतं सकाळी डब्यासाठी आज.
हे बघू शकता, हे मागवलेलं आहे. मागून झालं बरेच दिवस, पण तिकडच्या घरी होतं. परवा सागर तिकडे गेल्यानंतर त्याला म्हटलं घेऊन ये तेवढं. तर हे काय आहे, आपलं वरचा फिश टँक आहे ना, तो बघा तुम्ही किती घाण झालेला आहे ना. आता सध्या तर मी एकटी नाही धुवू शकत आणि तुमच्या दादाला कामाचंही आहे, त्यामुळे मग ते, ते काय करायचं म्हणून म्हटलं सागरला आलंय तिकडं तर घेऊन ये. आधीच मागवलेलं होतं, तुमच्या दादानीच ऑर्डर केलेलं होतं. तर हे काय आहे, तर फिश टँक जो आहे ना आपला, त्याला हे क्लीन करतं. हे एक होतं बघा आपल्याकडे आधी होतं, ते असं धरून आहे ना क्लीन करायचं, पण शिफ्टिंगमध्ये ना ते कुठं गेलं ते मला सापडेना, म्हणजे बघायला पाहिजे ते कुठं आहे काय आहे. पूर्ण घरामध्ये बऱ्याच गोष्टी मी म्हणजे शोधल्या, त्याच्यामध्ये मला ते मिळालं नाही. मग तुमच्या दादाला म्हटलं आता मिळेल तेव्हा मिळेल, तोपर्यंत दुसरं मागवा, कारण पीटी जी आहे ना फिश टँक, तो वरनं घाण होतो. जेवढी काही घाण आहे फिल्टर ओढतो, पण जेवढी घाण आहे ना ती पुढच्या बाजूला टाकतो, त्यामुळे पीटी दिसायला बरोबर दिसत नाही, म्हणून त्याच्यासाठी हे मागवलेलं होतं. हे असं दोन ह्याच्यामध्ये आहे आणि इथं धरून असं क्लीन करायचं आहे, पण हे एक आतनं आणि हे बाहेरनं, हे बघू शकता.
ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी शेरूचे डबल लाड असतात, कारण ही दोन असतात ना लाड करायला. आणि चिवला असं ना प्राण्यांना हातानं खाऊ घालायला खूप आवडतं, आणि ते पण किती गुणाचं आहे बघा की खाताना सुद्धा माझा दात तिला लागेल याची खबरदारी तो मुखात जीव असून सुद्धा घेतोय. म्हणजे ती चारते पण तिच्या बोटापर्यंत सुद्धा त्याचा दात येत नाही, एवढं व्यवस्थित ते खाते असो. आणि जसं मी मगाशी म्हटलं ना की अरुण आहे ना त्याला थंडी वाजू नये, आता काही हा बाहेर नसतो, थोडा घरात थोडा बाहेर असतो, पण बाहेरसुद्धा जेव्हा असेल तेव्हा त्याला थंडी वाजू नये म्हणून ना चादर आणून टाकलेला आहे, तो कामरून घालतो, तो काढून टाकतो. असं ज्यांना शेरू आवडतो तर त्यांच्यासाठी मी थोडक्यात शेअर केलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.